नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत खमंग असा दही तडका. झटपट होणारी ही भाजी आहे. अगदी भाजीचा प्रकार चमचमीत खमंग असा हा प्रकार आहे. अगदी वाफळलेल्या भाताबरोबर गरमागरम चपातीबरोबर आपण याचा स्वाद घेऊ शकतो. झटपट होणारी रेसिपी आहे. वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतली. दह्याचं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे आपण. अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे इथं मी. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली कलरची, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर फोडणीचं साहित्य आपण इथं घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये आपण दही तडका फोडणीला टाकूया. अगदी पाच मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. गरमागरम भाताबरोबर गरमागरम चपातीबरोबर याची चव अप्रतिम लागते. दोन चमचे तुपावरती आपण हिंग जिरे सॉरी ह जिरे मोहरीची फोडणी केली. जिरे मोहरीची फोडणी छान तडतडली की छोटा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घेऊया आणि छान हे हिंग जिरं हळद मोहरीची फोडणी तडतडली, छान खमंग अशी फोडणी झाली की त्याच्यावरती मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला घेऊया. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेऊ आणि हा जो कांदा आहे हा कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची ही रेसिपी होते, करून पहा, झटपट होणारी आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट आपण घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट खमंग अशी परतून घ्यायची. पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही लसूण आणि आल्याची पेस्ट परतून घ्यायची आहे. पाहू शकत असाल तुम्ही, मी ही जो द दही तडका आहे तो तुपावरती फोडणी केलेला आहे, पण तुम्ही तेलावरती सुद्धा करू शकता, छान लागतो. आणि अशा प्रकारे हे पूर्ण छान खमंग असं परतून घ्यायचं आहे मसाला आपल्याला. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी पटकन तुम्ही गरमागरम भाताबरोबर याची चव फार छान लागते. आणि जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा चटपटीत काही खावंसं वाटलं तर अशा प्रकारे हा दही तडका पटकन तुम्ही करून खाऊ शकता. एक दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या, त्या मिरच्याही आपण फोडणीला घेऊया. छान अशी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. पाहू शकत असाल पाच ते सात मिनटं लागतात आणि पाच मिनटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. जास्ती वेळ अजिबात लागत नाही याला. फक्त दही जे आहे हे दही तुम्ही पाणी काढून घ्या, म्हणजे छान अशी ही रेसिपी होते. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आपण. गरम मसाला इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतला तरी फक्त लाल मसाल्यामध्ये ही भाजी फार छान होते. कलरचा इथं आपण एक चमचा लाल मिरची पावडर कलरची घेतलेली आहे, पाहू शकत असाल. आता आपण दही फोडणीला टाकूया. हे पहा, आणि मंद गॅसवरती हे सगळं करायचं आहे आपल्याला. दही चांगलं फेटून घेतलं आहे मी आणि फेटलेलं दही आता आपण फोडणीला घेऊया. दही जास्त आंबट घेऊ नका, जेवढं ताजं दही असेल तेवढ्या ताज्या ताज्या दह्याचा हा दही तडका अप्रतिम होतो. आता हे पूर्णपणे सगळं मसाल्यामध्ये आपण दही फोडणीला टाकूया आणि उकळून द्यायचं नाही आपल्याला, हे सतत एक चार ते पाच मिनिटासाठी सतत असं ढवळत राहायचं आहे. जर दही उकळलं तर दही फुटतं आणि मग ही रेसिपी पाहिजे तशी चवीला लागत नाही. मग एकसारखं असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम बंद ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पहा अशा प्रकारे आपला दही तडका तयार आहे. चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी साखर घालूया. हे पहा छान चवीचा हा दही तडका होतो. करून तर पहा तुम्ही, सुंदर होतो. हे पहा आता आपण काढून घेऊया. थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे, अगदी थोडीशी, अर्धा चमचा आपण साखर घेतलेली आहे. छान असं हे दह्याला दह्याचा आंबटपणा आणि साखरेचा गोडवा, त्याच्यामुळे याची चव बॅलन्स होते. सतत असं आपल्याला चमच्याच्या साह्याने ढवळत राहायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. अगदी पाच मिनिटांमध्ये ही रेसिपी होते आणि जेवढी झटपट होते तेवढी चवीलाही फार छान लागते. आणि अशा प्रकारे तुम्ही दही तडका करून पहा. कोथिंबीर आपण घेऊया आणि आपला दही तडका तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.